मार्केट कधी क्रॅश कधी करेक्शन या चक्करमध्ये आपण 5 महिने काढलेले आहेत आणि आता खरंच बेसवरती आहे मार्केट की अजून 1000 पॉईंट वरती खालती कुठे मुवमेंट होणार आहे ते आता या व्हिडिओमधून बघणार आहोत आपण. मार्केट खरंच करेक्शन होतं की खरोखर क्रॅशला चाललेलं आहे आणि आता समजणार आहे या व्हिडिओमध्ये फक्त पुढच्या 10 मिनिटांमध्ये. नमस्कार, EQUITYBAJAR शेअर मार्केट अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण बघणार आहोत NIFTY काही असे स्टॉक जे जास्त वेटेजवाले आहेत आणि ते ट्रेड कुठे करतात, आणि त्याच्यानंतर बघणार आहोत टेक्निकल चार्ट, आणि टेक्निकल चार्टवरून थोडासा आपल्याला अंदाज येणार आहे की मार्केट कुठे ओपन झाले, कुठे क्लोज झाले, त्या दिशेनं कुणीकडे आता ब्रेक झालेला आहे, कुणीकडे ब्रेक आउट होणार आहे की ब्रेक डाऊन झालेला आहे, हे सर्व काही याच व्हिडिओमध्ये समजणार आहे. आता बघायचं आहे आपल्याला सुरुवातीला चार्ट आणि त्या चार्टवरती जाऊन बघायचं आहे बरेचसे स्टॉक. इथे तुम्हाला दिसतंय हे बरेचसे स्टॉक जसे आपल्याकडे आहेत. मी आपल्या टेलिग्रामच्या फ्री ग्रुपमध्ये कायमच टाकत असतो ही पूर्णपणे लिस्ट. या लिस्टमध्ये जास्तीत जास्त वेटेजवाले स्टॉक बघा आपण वरती लावलेले आहेत. Axis bank, HDFC bank, ICICI bank, SBI bank, TCS, IndusInd bank, Kotak bank आणि बँक ऑफ बरोडा, इन्फोसिस हे जे काय आहे ते स्टॉक आपल्याला जास्त वेटेजमध्ये असल्यामुळं याच्यातूनच आपल्याला बँक किंवा NIFTY वरती जाणार की खालती जाणार हे दिवसभर आपण समजवत असतो आणि त्या पद्धतीने आपण ट्रेड करत असतो. इथे बघायचं आता ॲक्सिस बँक, ॲक्सिस बँक एका ठराविक लेवलला वरती जाते. इथे 2 कॅन्डल बनलेत आणि ज्या 2 कॅन्डल आहेत त्या शूटिंग स्टार आहेत, खालच्या बाजूला क्लोज झालेली आहे. त्याच्या पुढची कॅन्डल म्हणजे कदाचित मला असं वाटतंय की ॲक्सिस बँकेला अजून पुढे 50 एक पॉईंटचं अजून करेक्शन मिळेल. त्या पद्धतीनं NIFTY bank NIFTY खाली जायचा प्रयत्न करेल. एवढंपर्यंत पुरेसं झालं. आता HDFC bank बघूया. HDFC bank last टाइमच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं होतं, जर का 1680 पर्यंत आला तर इथे तो सस्टेन होतो. इथं बराच बघा सस्टेन झाला, बघा इथे सुद्धा सस्टेन झालेला आहे. म्हणजे काय झालं, 1680ला सस्टेन होतो. म्हणजेच जर का ही लेवल 70च्या खाली जर का क्लोज झाली तर पुढची लेवल आपल्याला असेल जवळजवळ 1620ची. म्हणजेच ही एक करेक्शन छोटीशी आपल्याकडे शिल्लक आहे. त्याच्यानंतर बघायचं ICICI bank. ICICI बँकेमध्ये हा एक मोठा बेस आहे आणि या बेसवरती आता एक पॅटर्न तुम्ही बघताय. हा जो पॅटर्न आहे इथे बघूया पॅटर्न कुठला आहे. या पॅटर्नला आपण बोलतो कप आणि हँडल बेरिश, आणि इथून जर का खाली मार्केट गेलं तर थोडंसं करेक्शन अजून येऊ शकतं. बरं, आता इथे जाऊया पुढे SBI मध्ये. SBIचं करेक्शन बऱ्यापैकी झालेलं होतं आणि झालेलं सुद्धा आहे, त्यामुळे बऱ्याच दिवस झाला तो सस्टेन आहे. आता या सस्टेनमुळं मी जे इथे बघितलेलं आहे जास्तीत जास्त मला इथपर्यंत येईल असं वाटलं होतं, पण तो आलेला नाही. आणि शेवटी आला कुठेपर्यंत? 80 पर्यंत. आपण 60 आणि 80च्या मध्ये बाईंग करत होतो, पण 80च्या वरती गेलेला आहे. बाय केलेला इथपर्यंत गेला आणि इथे एक फ्लॅग पॅटर्न बनतोय. आता हे सगळंच्या सगळं तुमचे जे पॅटर्न आहेत ते तुम्ही बघितलात, सिंगल डे म्हणजे एका दिवसाच्या कॅन्डल पॅटर्नवरती बघितलेलं आहे. आता हे पॅटर्न वरती ट्रिगर होण्यासाठी मला एक इथे लेवल पाहिजे आहे. इथे बघा, याच्यावरती सस्टेन आणि याच्यावरती सस्टेन कधी होतो कधी होत नाही, कधी होतो कधी होत नाही, असं चाललेलं आहे 4-5 कॅन्डलमध्ये. जर का इथून खाली आला तर पुन्हा 80 पर्यंत यायचा प्रयत्न करेल आणि 80च्या अगोदर कमीत कमी तो 700 आणि 790 पर्यंत येण्याचा नक्की प्रयत्न करू शकतो. आता हे झालं. त्याच्यानंतर TCS बऱ्यापैकी करेक्शनला आलेला आहे. करेक्शनला आल्याच्या नंतर इथे बघा एक पॅटर्न बनवला आणि वरती गेला आणि त्याच्यानंतर रिट्रेसमेंट येऊन वरती जाण्याचा प्रयत्न करतो. बघूया त्याच्यामध्ये कुठल्या मुवमेंट होतात येणाऱ्या दिवसामध्ये. त्याच्यानंतर एक रिलायन्स ज्याच्यामध्ये जास्त वेटेज आहे तो आपण बघूया. रिलायन्समध्ये करेक्शन झालं, मार्केट वरती जायला लागलं आणि इथे ही एक ट्रेंड लाईन बघा तुम्ही. या ट्रेंड लाईनला ब्रेक केल्याच्या नंतर ही आता ट्रेंड लाईन कदाचित मला असं वाटतंय की वरच्या लेवलला जाऊ शकते आणि या पद्धतीनं मार्केट वरती जाण्याचा प्रयत्न करू शकतो. पण इथे तुम्हाला मिळतोय एक ट्रेंड लाईन पुन्हा, आणि या ट्रेंड लाईन वरून जर का खाली आलं मार्केट तर ह्या ट्रेंड लाईनला क्रॉस करतं का ते आपल्याला बघावं लागेल. मग या सर्वांचा अंदाज काय लागू शकतो तर NIFTY वरती किंवा खाली जाऊ शकते आणि या स्टॉकमध्ये जास्तीत जास्त ज्या साईडला मुवमेंट होईल त्या साईडला. पण आपण NIFTYचा आता चार्ट लावून बघूया काय होतं. पुढे जाण्या अगोदर मित्रांनो, आज आपल्याबरोबर जे नवीन व्हिडिओ बघत असतील त्या सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, मित्रांना नातेवाईकांना व्हिडिओ पाठवा. पुढच्या 10 एक दिवसामध्ये पोर्टफोलिओ बनवायला आपण चालू करणार आहोत. तो कसा करायचा, काय करायचा याच्यावरती जर का तुम्हाला डिटेल्समध्ये हवी असतील तर कमेंट जरूर करा आणि त्या पद्धतीनं आपण तो पुढचा व्हिडिओ बनवायला घेऊया. कारण हे करेक्शन येतं की इथून पुढे ब्रेकआउट होतं हे आपल्याला इथं आता समजणार आहे. त्याच्यानंतर आपण पोर्टफोलिओ बनवू शकतो. कदाचित तो खाली आल्यानंतर बनवू शकतो चांगल्या लेवलला किंवा ब्रेकआउट झाल्यानंतर बनवू शकतो, कारण करेक्शन संपलं म्हणून. तर काय होतंय पुढे बघूया. बऱ्याच वेळा आपण ठरवलं होतं की मार्केटमध्ये आता लास्ट सपोर्ट कुठला, तर 3 जून 4 जूनला जी काय पडझड झाली होती इलेक्शनच्या चक्करमध्ये ती मी पकडून ठेवली होती, गेल्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी सांगितलं. आता इथे येण्यासाठी 21,200च्या आसपास मला लेवल दिसते. मग ही आता जर का मी लेवल बघितली तर इथे एक बघायचं आहे आपल्याला. कालचा सुद्धा व्हिडिओ तुम्ही बघितलेला आहे शॉर्टमध्ये, तो शॉर्टमधचा व्हिडिओ तुम्ही बघितला असाल नसाल तर पुन्हा जाऊन बघा. इथे बघायचंय हे पॅटर्न आपल्याला काल मी सांगितलेलं होतं आणि इथून ब्रेक झालं खालच्या लेवल, इथून ब्रेक झालं, थोडं सस्टेन झालं आणि खाली आलं. जेवढं आपल्याला हे प्रॉफिट होतं तेवढंच प्रॉफिट खाली मिळालं आणि त्याच्यानंतर एक रिट्रेसमेंट आली आणि रिट्रेसमेंट वरून आता मार्केट खाली जाईल का असं वाटलं. आज मार्केट गॅप डाऊन सुद्धा झालं आणि त्याच्यानंतर ते कव्हर केलेलं आहे. कदाचित इथून उद्याच्या 1-2 दिवसामध्ये आपल्याला समजणार आहे की इथं समजा हे करेक्शन घेऊन पुन्हा जर का मार्केट खाली गेलं तर कमीत कमी 21,200चा पुढचा लेवल असू शकतो असं मला वाटतंय, कारण ही एक रिट्रेसमेंट होती ब्रेकडाऊनची. कोणता ब्रेकडाऊन, तर डिसेंडिंग ट्रँगल पॅटर्न. तर डिसेंडिंग ट्रँगल पॅटर्न ब्रेकडाऊन झाल्याच्या नंतर जेवढं आपल्याला प्रॉफिट पाहिजे होतं ते प्रॉफिट आपल्याला मिळालं आणि हे रिट्रेसमेंट आला आणि ह्या रिट्रेसमेंटच्या खाली मार्केट जर का गेलं तर पुढची लेवल असेल ही, तर आपल्याला किती पॉईंट मिळणार आहे, कमीत कमी इथून मिळणार आहे 1399 पॉईंट, म्हणजे 1001 पॉईंटचं नक्की करेक्शन अजून होईल असं मला वाटतंय. त्या पद्धतीनं जर का खाली आले तर आपण पुन्हा एक वेळ मस्तपैकी आपला पोर्टफोलिओ बनवू. सांगितलेलं आहे कमेंट कशी करायची. त्याच्यानंतर जर का इथून ब्रेक आउट झालं, जो आपला लेवल ब्रेक झाला होता खालच्या साईडला, तिथून जर का वरच्या साईडला ब्रेक झालं तर काय होऊ शकतं बघा. इथून आपल्याला ही लेवल अशीच पुढे चालू राहील आणि इथे एक छोटीशी मुवमेंट येईल, म्हणजे इथे काय होईल, कप आणि हँडल पॅटर्न कदाचित होऊ शकतो किंवा इथून खाली येऊ शकतं, पुन्हा इथून असं खाली होऊ शकतं, नंतर इथे असं एक पॅटर्न बनवू शकतं. याला आपण हेड अँड शोल्डर बोलतो. आणि हेड अँड शोल्डर समजा आपल्याला इथे ब्रेकआउट मिळालं तर इथे सुद्धा आपला एक पोर्टफोलिओ चांगला बनवू शकतो, कारण हा बेस आपण समजू शकतो. त्या पद्धतीने पुढे बघणार आहोत आपण 10 ते 12 दिवसाच्या नंतर आपण काय करायचं मार्केटमध्ये. आपल्याबरोबरच ज्यांना आता क्लास करायचे असतील त्यांच्यासाठी शनिवार आणि रविवार हे 2 दिवस ज्यांच्याकडे शनिवारी रविवारी टाइम आहे त्यांनी क्लास करू शकता, कारण बऱ्याचशा लोकांना प्रॉब्लेम येत होता सकाळी 9 ते 12 जॉबमुळं किंवा बिझनेसमुळं, त्यांनी तो क्लास जॉईन करू शकता. त्याच्यासाठी समोर दिलेल्या नंबरवरती इन्क्वायरी करू शकता. रेग्युलर बॅच आता 16 तारखेपासून सुरू होते, त्याच्यासाठी जर का तुम्हाला इन्क्वायरी करायची असेल तर कोल्हापूरसाठी हा नंबर आहे मुंबईसाठी हा नंबर आहे. इथे तुम्ही कॉल करून अधिक माहिती घेऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.